उडीद वडा बनवायचं म्हटलं की तुम्हाला सुद्धा टेन्शन येतं का हो? तर आता अजिबात टेन्शन घेऊ नका. आजची माझी रेसिपी पहा आणि बिनधास्त उडीद वडे बनवा. यासाठी मी इथे एक वाटी भरून डाळ घेतलेली आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे डाळ न भिजवता मी उडीद वडे बनवते, कसे ते पुढे पाहालच तुम्ही. तर एक वाटी उडदाची डाळ घेतली, त्यासाठी पाव वाटी तांदूळ घेतलेत. तांदूळ घातल्यामुळे उडीद वडा अगदी सहजरित्या तुम्ही बनवू पण शकता, खूप चिकट पण होत नाही आणि एकदम खुसखुशीतपणा येतो त्याला. त्यामुळे तांदूळ घालायला अजिबात विसरायचं नाही, पण घालताना मात्र अगदी थोडेसे पाव वाटीच घ्यायचे एका वाटीसाठी. तर मी आता काय करते, डाळ एका सुती कपड्यावरती अशी ओतून पुसून घेते, म्हणजे याला काही धूळ वगैरे असेल तर ती निघून जाईल. या अगोदरसुद्धा डाळ भिजवून उडीद वडे कसे बनवायचे ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि आत्ता डाळ न भिजवता. तर इथे पहा, माझ्याकडे एक छोटी गिरणी आहे आटा चक्की म्हणून, त्यामध्ये ही डाळ मी दळून घेते. आणि डाळ दळताना एकदम बारीक आपण गव्हाचं पीठ जसं दळतो तशा पद्धतीने दळून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर आटा चक्की उपलब्ध नसेल तर मिक्सरमध्ये सुद्धा छान अशी बारीक डाळ दळून होते. फक्त दळताना मिक्सरचं जे छोटंसं भांडं असतं त्यामध्ये दळा, म्हणजे व्यवस्थित छान असे बारीक वाटले जाईल. एक वाटीभरच डाळ होती, त्याचं भरपूर असं पीठ झालं आहे, साधारण 3 वाट्या तरी पीठ तयार झालं असेल. तर आता हे पीठ मी मोजूनच घेते. सगळं पीठ न भिजवता फक्त 2 वाट्या पीठ मी इथे भिजवण्यासाठी घेतले आणि उरलेलं पीठ तसंच ठेवणार आहे. जर पीठ पातळ झालंच तर याचा उपयोग पुढे करता येईल. थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता इथे मात्र पीठ भिजवताना काळजीपूर्वक भिजवायचं आहे. काय होतं की पीठ जर पातळ झालं तर उडीद वड्याला म्हणावा असा आकार आपणाला देता येत नाही, त्यामुळे थोडंसं घट्टसरच पीठ हे भिजवून घ्यायचं आहे. उडदाची डाळ एकतर खूप चिकट असते आणि आपण वडे बनवताना व्यवस्थित असा म्हणावा असा त्याचा आकार आपणाला देता येत नाही. तर अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. आणि वडे एकदम खमंग खुसखुशीत होण्यासाठी तळताना पण कोणती काळजी घ्यायची आहे, खूप तेलकट होऊ नयेत यासाठी कोणती काळजी घ्यायची आहे, हे सगळं तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि त्यासोबतच साऊथ इंडियन स्पेशल सांबार कसं बनवायचं हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. एकदम घट्ट पीठ असं मी हे भिजवून ठेवलं आहे पहा.
आता हे पीठ मी दिवसभर असंच भिजत ठेवणार आहे. आता संध्याकाळची वेळ आहे आणि पीठसुद्धा चांगलं भिजले. तर आता इथे पहा, मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मूग डाळ घेतली. सकाळी मी पीठ भिजवून ठेवलं होतं वड्यासाठी. आता दिवसभर ते चांगलं भिजून फुगलेलं आहे. विकतच्या डाळींना बऱ्याचदा पॉलिश केलेलं असतं त्याला, त्यामुळे डाळ स्वच्छ अशी धुवूनच घ्यायची. तर बघा, पांढरट असं पाणी निघाले. 2 वेळा डाळ चांगली मी धुवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, डाळ बुडेल इतपत, आणि हे भिजत ठेवायचे थोड्या वेळासाठी. डाळ भिजते तोपर्यंत पुढची तयारी करायची. इथे मी 4 टोमॅटो घेतलेत, एक मोठ्या साईजचं वांगं घेतलेलं आहे, बटाटा घेतलेला आहे आणि 2 कांदे घेतलेत. बटाट्याची साल काढून घेतली आणि बटाट्याचे असे काप करून घ्यायचेत. फ्रेंड्स, एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनतीचं काम आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो. बटाटा चिरून झाल्यानंतर आता वांग्याचे सुद्धा असे काप करून घ्यायचेत आणि बटाटा चिरल्या चिरल्या लगेचच पाण्यामध्ये घालायचा, म्हणजे तो लाल किंवा काळसर पडत नाही. त्यानंतर टोमॅटो आणि कांदासुद्धा चिरून घेतला. यामध्ये घालायचा आहे लसूण. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या ॲड करू शकता. तुम्हाला जर भोपळा आवडत असेल तर भोपळा किंवा शेवग्याची शेंग वगैरे घालू शकता, पण त्याची टेस्ट मात्र ना एवढी जबरदस्त लागते. यासाठी एक सिक्रेट वापरणार आहे, ते सुद्धा पुढे तुम्ही पाहालच. तर एका पातेल्यामध्ये ह्या बटाट्या वांग्याच्या फोडी, टोमॅटो, त्यानंतर भिजवलेली डाळ हे सगळं मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी घालायचे, थोडीशी हळद घातली आणि हिंगसुद्धा घातलेला आहे. आता कुकरमध्ये न शिजवता मी पातेल्यामध्येच ही डाळ शिजवून घेते. थोडंसं तेल घातलं यामध्ये, म्हणजे डाळ उतू पण येत नाही आणि व्यवस्थित चांगली मऊ अशी शिजते. डाळ शिजते तोपर्यंत वडे बनवण्याची तयारी करूया. पिठाला बघा अजून किती घट्टपणा आलेला आहे. खूप छान असं पीठ भिजलंय. 5-7 पानं कढीपत्त्याची अशी बारीक चिरून घालायची, मस्त चव लागते. त्यानंतर हिरव्या मिरचीचे काप घालायचे. मिरचीचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. एकदम बारीक अशी कट करून मिरची घालायची.
1 इंच आल्याचा तुकडा खिसून घालते यामध्ये आणि खिसताना आलं खिसण्याची जी छोटी खिसणी असते त्यानेच घाला खिसून, म्हणजे बारीक असं खिसलं जाईल. चवीनुसार मीठ घातलं. वडे चांगले फुगावेत आणि त्याला खुसखुशीतपणा येण्यासाठी अगदी थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे. लक्षात ठेवा, सोड्याचं प्रमाण जर जास्त झालं तर वडे जास्त तेलकट होतात, त्यामुळे एक चिमूटभरच सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा त्यावरती पाणी घातलं म्हणजे सोडा पटकन ॲक्टिवेट होतो. आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं पीठ चांगलं फेटा म्हणजे वडेसुद्धा छान होतात. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, जेव्हा आपण तेल गरम करण्यासाठी ठेवतो तेव्हाच या पिठामध्ये खाण्याचा सोडा मिक्स करा. चांगलं 5 मिनिट हे मी पीठ फेटून घेतलेलं आहे आणि आपलं पीठ परफेक्ट एकदम तयार झालं आहे का नाही वड्यासाठी कसं चेक करायचं बघा. एका वाटीमध्ये मी पाणी घेतले आणि अगदी थोडंसं पीठ त्यामध्ये सोडायचं आहे आणि पीठ खाली न चिकटता असं बघा पाण्यावरती तरंगतंय, म्हणजे व्यवस्थित आपलं पीठ चांगलं तयार झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडे बनवताना कसे बनवायचे असे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, कारण म्हणावा असा व्यवस्थित आकार पण येत नाही. तर इथे पहा, तुम्ही पळी किंवा असं भातवाडी वगैरे काही पण घेऊ शकता. त्याला अगोदर थोडंसं पाणी लावायचं म्हणजे पटकन वडा निघला जातो. आणि त्यावरती भिजवलेलं हे पीठ घेऊन असं गोल गोल करत ह्याला आकार द्यायचा आहे. पहा, खूप सोपी पद्धत आहे, अगदी सहज तुम्ही बनवू शकाल. आणि डाळ भिजवून वाटून जेव्हा वडे करता तेव्हासुद्धा अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतरच त्यामध्ये वडे सोडायचे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची म्हणजे एकदम छान असे खरपूस वडे तळून होतात आणि आतपर्यंत पण चांगले तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाहीत. वरून असं झाऱ्याने तेल सोडतच वडे तळून घ्यायचे. अजून एक मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने पहा, तुम्हाला जर तेलात जर सोडायचं नसेल तर हातावरती घ्या आणि नंतर मग तेलात सोडा. तुम्हाला कोणतीही सोपी पद्धत वाटेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. या अगोदरसुद्धा वडा सांबार म्हणून रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्यामध्ये जरा वेगळी पद्धत दाखवली. ती जर रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला ती नक्की पाहायला भेटेल. आकार किती छान आलाय पहा, एकदम गोल गुरगुरीत असा.
तर सुरुवातीला मी थोडेसेच वडे तुम्हाला बनवून दाखवते, कारण अजून सांबार पण बनवायचा आहे. छान असा खरपूस कलर येईपर्यंत वडे तळून घेतलेत. एकदम मस्त असे गरमागरम उडीद वडे किंवा मेदू वडे आपले तयार झालेले आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये याला उडीद वडे म्हणतात आणि साऊथ इंडियन साईडला मेदू वडा म्हटलं जातं. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवणार आहे. एकदम आतमध्ये मऊ असे झालेत आणि वरून खुसखुशीतपणा, जास्त तेलकटसुद्धा नाहीत बघा. चला आता सांबार बनवूया पटकन. डाळ पण शिजली आहे, गॅस मी बंद केला होता. एकदम मस्त मऊ अशी डाळ शिजली आणि थोडंसं शिजताना तेल घातलं होतं, अजिबात उतू येत नाही पहा. पळीनेच अशी घोटून घेते. नुसत्या तूर डाळीचं पण तुम्ही सांबार बनवू शकता, पण मी थोडीशी मूग डाळ घातली कारण मिळून येतं सांबार चांगलं, घट्टपणा येतो त्याला. सांबार बनवण्यासाठी बघा अगदी कमी तेलाचा वापर मी ते केलेला आहे. तेल तापलं की त्यामध्ये सगळ्यात अगोदर एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडून द्यायची आणि एक चमचाभर मेथी दाणे घातलेले आहेत. मेथी दाणे घातल्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते, अजिबात कडवटपणा वगैरे येत नाही. एक चमचाभर जिरे घातले आणि त्यानंतर मग कढीपत्ता. डाळ शिजवताना अगदी थोडासा कांद्याचा वापर केला होता, त्यामुळे आता इथे मी एक प्लेटभर चिरलेला कांदा घालते. तेलामध्ये कांदा भाजून घालायचा म्हणजे मस्त चव लागते एकदम. आणि कांदा भाजताना अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे, पण त्या अगोदर थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी परतून घेतला. आणि त्यानंतर इथे पहा मी बेडगी मिरची घेतली. मिरची बघा अशी हाताने मी तोडून घालते, कारण याचा स्वाद पण यामध्ये उतरतो. एखादा पदार्थ बनवण्याची पद्धत जर बदलली ना तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. थोडा वेळ हे परतून घ्यायचे. छान असा लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घेतला आणि त्यानंतर इथे पहा मी एक चमचाभर घरी बनवलेला सांबार मसाला घातलेला आहे. हा मसाला मी स्वतः घरी बनवलेला आहे. कसा बनवला आहे हे पाहायचं असेल तर या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला नक्की पाहायला भेटेल. एक चमचाभर लाल तिखट घातलं आणि घरगुती जो मसाला असतो तो अर्धा चमचा घातलेला आहे.
एवढा भारी खमंग स्वाद यायला लागलाय ना. चांगलं परतून घेतल्यानंतर घोटून घेतलेली डाळ यामध्ये घातली. चवीनुसार घालायचं आहे मीठ. आणि मगाशी म्हटलं होतं एक महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे अर्धी वाटी इथे मी भिजवलेल्या चिंचेचा कोळ घातलेला आहे.
चिंच आणि गूळ घातल्यामुळे याची चव आणखीनच वाढते.
एवढी भारी टेस्ट लागते ना. बघा अशा पद्धतीने सांबार तुम्ही एकदा बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा कसं झालं ते. खूप जास्त घट्ट किंवा जास्त पातळ पण नाही बनवायचं, तर अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे. फक्त एक उकळी काढली आणि गॅस आता मी बंद केलेला आहे. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली आणि मस्त असं सांबारसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. खरंच तुमचा विश्वास बसणार नाही, एवढा छान असा खमंग स्वाद याचा यायला लागला आहे ना. कधी गरम गरम सांबार आणि वडे याचा आस्वाद घेतोय असं झालेलं आहे. तर कशी वाटली रेसिपी मैत्रिणींनो? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.